तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
चिकोडी लोकसभा निवडणुकीसाठी भाजपच्या वतीने सोमवारी अण्णासाहेब जोल्ले यांचा अर्ज दाखल. चिकोडी लोकसभेसाठी भाजपचे उमेदवार अण्णासाहेब जोल्ले यांनी सोमवारी साधेपणाने अर्ज दाखल केला. सोमवारी तिघांकडून 4 अर्ज दाखल झाल्याची माहिती निवडणूक विभागाने दिली होती. शुक्रवार दिनांक 12 एप्रिलपासून चिकोडीत अर्ज दाखल करण्यास प्रारंभ झाला आहे. पहिल्या दिवशी तिघांनी अर्ज दाखल केले होते. शनिवारी आणि रविवारी 2 दिवस सुट्टी असल्याने सोमवारी पुन्हा अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली. सकाळी 11:30 भाजपचे अधिकृत उमेदवार अण्णासाहेब जोल्ले यांनी आपला अर्ज दाखल केला. यावेळी त्यांच्या समवेत चिकोडी लोकसभेचे भाजपचे प्रभारी PA Pujar, रायबागचे आमदार दुर्योधन ऐहोळे, अथणीचे माजी आमदार महेश कुमठळ्ळी, कागवाडचे माजी आमदार श्रीमंत पाटील आदी उपस्थित होते. अण्णासाहेब जोल्ले यांनी 2 अर्ज दाखल केले. अण्णासाहेब कोरणे आणि विलास घामगोंड मन्नूर यांनी प्रत्येकी 1 अर्ज दाखल केला. सोमवार अखेरपर्यंत 6 जणांनी 8 अर्ज दाखल केले आहेत.